मनमौजी अधिकारी, उदासीन शहर, हतबल और लाचार लोकनेते, दयनीय जनता, जिल्हा अधिकाऱ्यांचे आदेश, पत्रकारांचं सत्य प्रकाशन, फिर भी एक अकेला सब पे भारी. मंत्री, आजी माजी आमदार, कलेक्टर साहेब, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, पत्रकार, सगळं काही चिल्लर. एक अकेला टायगर सब पे भारी. करावं तेवढं कौतुक कमीच. अधिकारी असावा तर असा. मित्रांनो, करावं तेवढं कौतुक खरंच कमी. शहरातील ऐंशी टक्के लोकांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या, व्यावसायिकांच्या डोक्यात शिरलेला, कोट्यावधी रुपयाची मलिदा जमावलेला मंत्री, आजी माजी आमदार, आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, शहरातील प्रतिष्ठित कोट्याधीश व्यापारी, पन्नासाच्या वर संख्या असलेला पत्रकार वर्ग, अनेक तक्रारी सुद्धा, तरी सुद्धा मोठ्या तोऱ्यात आपल्या प्रशासकीय भूमिका बजावत असलेल्या महान व्यक्तीचा नगरात आगमन झाल्यापासून आजपर्यंतचा इतिहास तर वाचलाच पाहिजे. नगर परिषद अंतर्गत अंदाजे सहाशे कोटी रुपयाचे कामं झाले. शहरात कमिशन जर पकडलं अंदाजे दहा टक्के, बाप रे, अधर कमाई साठ कोटी. गावातील अतिक्रमण, पक्षपात, जनतेची चर्चा पाच कोटीची लाच, बांधकाम परमिशन, प्लॉट नोंदणी, आरोग्य आणि पुरवठा, विद्युतीकरण, सगळं काही अवैध कमाई. विना विवाहाचे झाले शहराचे जावाई. अफलातून वागणं, नाही कोणाला मान सन्मान हो. सगळ्यांच्या डोक्याला ताण, फिर भी चमचे और लीडर कहे मेरा अधिकारी महान. भाड़ में जाए जनता, बस इनका काम बनता. गूंगों का शहर, अंधों का बाजार, बहरे बने खरीदार, चारों तरफ मचा हाहाकार, फिर भी चमचे बोले मेरा अधिकारी महान. बनावट की राजनीति फोटो वीडियो में सिमटी, बनावट की राजनीति फोटो वीडियो में सिमटी, बेवकूफ बनी जनता बेवजह आराम से सोती. पावर और पोजीशन का मेल, सत्ता दिखाए अपना खेल. पावर और पोजीशन का मेल, सत्ता दिखाए अपना खेल. विकास के नाम पर लगा है मेला, अनदेखी करे जनता यह खेला. अभी मत सोचना कौन डोला रे कौन डोला, मन बोला रे मन बोला.